मराठी रंगभूमी दिनानिमित्त आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता बालगंधर्व खुले नाट्यगृह येथे रंगकर्मींच्या उपस्थितीत रंगदेवता नटराज तसेच तबला पेटी आणि रंगरंगोटी पेटी मेकअप बॉक्स पूजन करून रंगभूमीला वंदन करण्यात आले. या पूजनाचे नारळ ज्येष्ठ रंगकर्मी चिंतामण पाटील मास्तर यांच्या हस्ते फोडण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर उल्हास कळुसकर लिखित शब्दसुरांच्या रेशीमगाठी या नाटकातील नांदीने झाली. खानदेश नाट्य प्रतिष्ठानचे दुष्यंत जोशी आणि संजय कुलकर्णी यांनी नांदी सादर केली. तबल्यावर मोहन रावतोडे आणि संवादिनीवर भूषण खैरनार यांनी साथ दिली. याप्रसंगी सर्व रंगकर्मींनी नटराजला वंदन करून मराठी रंगभूमीच्या परंपरेला अभिवादन केले. कार्यक्रमाला ज्येष्ठ रंगकर्मी पियुष रावळ, विनय काबरा, संजय निकुम, चंद्रकांत अत्रे, गुलाब शेख, चंद्रकांत चौधरी, अरुण सानप, शरद पांडे, विनोद ढगे, अनिल मोरे, जगदीश नेवे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईच्या नियामक मंडळ सदस्या गीतांजली ठाकरे, सुभाष मराठे, शरद भालेराव, आकाश बाविस्कर, शुभदा नेवे, प्रदीप भोई, अविनाश चव्हाण, भगवंत फडणीस, महेंद्र खेडकर, पवन खंबायत, बळवंत गायकवाड, नेहा पवार, मानसी नेवे, धनंजय राजहंस, अविनाश मोघे, विजय पाठक, प्राध्यापक सुधीर भटकर, योगेश शुक्ल, बोरसे दादा, गणेश सोनार, सचिन महाजन, सुभाष गोपाळ, नितीन तायडे, सुदर्शन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, तुषार वाघुर्दे, मोहित पाटील, अमोल ठाकूर आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी जळगाव शहरातील बालगंधर्व खुले नाट्यगृहाची जी दुरावस्था झाली आहे त्याकडे जळगाव महानगरपालिकेने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी या रंगकर्मींनी केली आहे. या संदर्भात नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मराठी रंगभूमीवरती पहिलं नाटक 1843 साली विष्णुदास भावे यांनी संगीत सीता स्वयंवर या नाटकाने प्रारंभ केला. म्हणून हा दिवस मराठी रंगभूमी दिवस म्हणून आपल्याकडे साजरा केला जातो. मराठी रंगभूमीची ही 150हून अधिक वर्षांची परंपरा. त्यासोबतच मराठी रंगभूमीचं एक वैशिष्ट्य असं आहे की संगीत रंगभूमी ही जगाच्या पाठीवर फक्त एकमेव महाराष्ट्रामध्ये आहे. आणि अशा ह्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये आज बालगंधर्व खुले नाट्यगृहामध्ये हा रंगभूमी दिन साजरा करीत असताना सर्व कलावंतांच्या वतीने एक खंत मात्र या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते की महानगरपालिका किंवा पूर्वीची नगरपालिका आणि आत्ता महानगरपालिका या दोन्ही स्थानिक संस्थांनी ह्या नाट्यगृहाकडे जे दुर्लक्ष केलेलं आहे ते खेदजनक आहे. ते किमान दुरुस्त करून हौशी कलावंतांसाठी ते उपलब्ध करून द्यावं असे मी सर्व कलावंतांच्या वतीने विनंती करतो. आणि सर्व कलावंतांना मराठी रंगभूमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तर आज रंगभूमी दिन आहे. रंगभूमी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. तर विचार केला तर या ठिकाणी बालगंधर्व खुले नाट्यगृहाची दुरावस्था झालेली आहे. महानगरपालिकेने लक्ष देण्याची गरज होती. काय सांगा?
सगळ्यात आधी तर मी सगळ्या रंगकर्मींना आणि इथे जे गुरुवर्य आलेले आहेत त्या सगळ्यांचा आशीर्वाद घेत सगळ्या रंगकर्मींना आज रंगभूमी दिनाचा त्यांना शुभेच्छा देते. आणि आज ही जी दुरावस्था झालेली आहे नाट्यगृहाची, खरं तर हे बालगंधर्व खुले नाट्यगृह हे असं नाट्यगृह आहे की या ठिकाणी बालगंधर्व स्वतः हयात असताना त्यांनी यांना भेट दिली आहे. खरं तर हे आमचं नशीब आहे की आम्ही या बालगंधर्व खुले नाट्यगृहामध्ये रंगभूमी दिन साजरा करू शकतोय. खरं तर या दुरावस्थेच्या मागे काही शासन प्रशासन हे सगळेच जसे दोषी आहेत तसे आम्ही स्वतःसुद्धा आहोत, कारण रंगकर्मी म्हणून आम्ही कुठेतरी कमी पडतोय असं आम्हाला जाणवतं आहे. कारण काय होतं, ज्या वेळेला एक माणूस लढा लढत असतो तो एकटाच असतो, त्याच्या मागे बाकीचे व्यक्ती नसतात. मात्र ज्या वेळेला ती गोष्ट सफल होते त्यावेळेला सगळेजण त्याचं श्रेय घ्यायला तयार असतात. खरं सांगायला तर याचा FSI दुसऱ्या ठिकाणी वापरला गेलेला आहे, आपल्याला माहिती आहे. आज 1.5 पटने जरी तो FSI वाढून मिळाला आहे तरीसुद्धा तो आपल्याला मिळू शकत नाही आहे. पण आपल्या माध्यमातून म्हणजे प्रचार माध्यमाच्या माध्यमातून मला कलेक्टर महोदय असतील, जिल्हा परिषदेचे अधिकारी असतील, यांना एकच सांगणं आहे की आमचं बालगंधर्व खुले नाट्यगृह हे खूप सुंदर आहे. याला जर तुम्ही पुन्हा प्रशस्त केलं ना तर हे आधीच खूप सुंदर होऊ शकतं. आणि ह्या ठिकाणी सगळे रंगकर्मी जे आहेत त्यांना कमी दरामध्ये किंवा विनामूल्यामध्ये इथं प्रॅक्टिससाठी त्यांना वेळ मिळू शकतो, कारण सगळेच हौशी कलाकारांसाठी पैसे देऊन एखाद्या नाट्यगृहामध्ये प्रॅक्टिस करणं शक्य होत नाही. तर ही माझी कळकळीची विनंती आहे या निमित्ताने. धन्यवाद.
नमस्कार, मी भुसावळचा रंगकर्मी रमाकांत भालेराव. गेली अनेक वर्ष देवतेची आणि रंगभूमीची सेवा करतो आपण प्रायोगिक नाट्याच्या माध्यमातून. पण या ठिकाणी बालगंधर्वाला आलं ना की मागच्या सगळा मोठा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. इथे झालेले काही छोटे छोटे गमतीशीर अपघात असो का नाटकाचा प्रयोग सुरू असताना गमती झालेले असो, नाटक सुरू करताना जे टेन्शन असतं ते असो, नाटक लिहिताना जे अडचणी असतात त्या असो, त्या इथे उभं राहून जे डिमरला काही अडचणी निर्माण होतात, लाईटाच्या अडचणी निर्माण होतात, नेपथ्याच्या अडचणी निर्माण होतात, एवढ्या सगळ्या अडचणींवर मात करून अनेक वर्ष बालगंधर्वाने आम्हाला साथ दिली आहे. आणि या सर्व एकंदरीत जे त्यांच्या माध्यमातून आम्ही आमची कला प्रायोगिक रंगभूमीच्या माध्यमातून सादर करू शकलो, या सगळ्याचं जे कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आज मी भुसावळून या ठिकाणी बालगंधर्व खुले नाट्यगृहाच्या रंगमंचावर आलो, तिथे नतमस्तक झालो. सगळ्यांनी असेच याप्रमाणेच कृतज्ञता व्यक्त करावी, आपली प्रायोगिक रंगभूमीवरती घोडदौड चालू ठेवावी, रंगदेवतेने सगळ्यांवर आपले आशीर्वाद कायम ठेवावेत. या सगळ्या रंगकर्मींना रंगभूमी दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथम सर्व रंगकर्मी मित्र, गुरुवर्य, तंत्रज्ञ यांना रंगभूमी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. बालगंधर्व या पवित्र ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून रंगभूमी दिवस साजरा करत असतो. त्यानिमित्ताने जळगाव शहरातले सगळे कलावंत न चुकता कुठेही असेल तरी इथे नतमस्तक व्हायला, रंगभूमी दिवस साजरा करायला येतो.
आज बालगंधर्वची जी दुरावस्था आहे, मी म्हणजे या निमित्ताने बोलू इच्छितो की माननीय जिल्हाधिकारी महोदय हे स्वतः येऊन गेलेत, त्यांनी आमची मागणी मान्य केली आणि ते स्वतः याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन बालगंधर्वला पुनर्जीवन देण्यासाठी तेही उत्सुक दिसले. म्हणून रंगकर्मी मित्रांनी याच्यात या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं. आपल्या सूचना असतील, काही असेल, काय होतं, जे काही बरेच रंगकर्मी आहेत ते पाठपुरावा करतात आणि इतर लोक फक्त रंगभूमी दिनाच्या दिवशी येतात. रंगभूमी दिनाच्या दिवशीच आपण नाट्यकलावंत किंवा रंगकर्मी नसतो. तर मला असं वाटतं की ही प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्या जे रंगकर्मी लढतायत संभाजीराजे नाट्यगृहासाठी किंवा बालगंधर्वासाठी, त्यांनीसुद्धा या प्रक्रियेत सहभागी व्हावं. पुनश्च एकदा रंगभूमी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. जळगाव शहरात सध्या सांस्कृतिक चळवळ ही रंगभूमी दिनाच्या निमित्ताने चांगली जोमास आलेली आहे. नवीन नवीन रंगकर्मी या क्षेत्रात येत आहे. सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आहे. परंतु आमच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे नाट्य क्षेत्राला जी पळती कळा आलेली आहे, बालगंधर्वाची नाट्य दुरवस्था वगैरे ही कुठलेतरी थांबली पाहिजे आणि ती लवकर जोमाने सुरुवात झाली पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि शासन स्तरावर देखील काही पाठपुरावा करायचा असेल तर आपण या पद्धतीने करू, एवढं या ठिकाणी नमूद करतो आणि आपलं रंगभूमी दिनाच्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सुभाष मराठे, सेवानिवृत्त अधिकारी, महानगरपालिका जळगाव.
आज 5 नोव्हेंबर रंगभूमी दिन आज सर्वत्र उत्साहाने साजरा करण्यात येतोय. मात्र जळगावचे नाट्यसृष्टी आणि जळगावचे नाट्य कलावंत यांच्यामध्ये एक खंत आहे. एक खंत त्यांना सातत्यानं बोचते की इतकं वैभवशाली परंपरा या बालगंधर्व नाट्यगृहाला असताना हे नाट्यगृह बंदिस्त होत नाही, सुसज्ज होत नाही, याबद्दल अतिशय संताप या नाट्यकलावंतांमध्ये आहे. नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांनी इथे भेट दिलेली आहे आणि जळगावची नाट्यसृष्टीची परंपरा ही देशपातळीवर चांगल्या पद्धतीनं गाजलेली आहे. मानवी हृदयाच्या पाषाणावर एक अद्भुत लेणं निर्माण करण्याचं काम जळगावचे या सांस्कृतिक नगरीतील कलावंत करतायत. एक स्वप्न आहे आजच्या रंगभूमी दिनाच्या निमित्तानं की हे बंदिस्त केव्हा होईल आणि सवलतीच्या दरामध्ये हे बालगंधर्व नाट्यगृह सर्वांसाठी केव्हा खुलं होईल, अशीच अपेक्षा या रंगभूमी दिनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो.
रंगभूमी दिन आहे, या ठिकाणी पूजन करण्यात आलं आहे. तर विचार केला तर बालगंधर्व फुले नाट्यगृहाची अतिशय दुरावस्था झाली.
बालगंधर्व नाट्यगृहाची दुरावस्था झाली नाही, आपण केली ती. मला असं प्रामाणिक माझं मत आहे की ह्या शहराचे नागरिक, कलावंत, आपण आवाज उठवल्याशिवाय हे जागृत होणार नाही. तो नेता असो की तो प्रशासनाचा अधिकारी असो. तुम्ही बंगालकडे चालले जा, इतर राज्यांमध्ये चालले जा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
निषेध करता आणि जमाव करून प्रेशर आणतात, ते तिथं सगळं बरोबर होतं. आणि आपणच जळगावकर दुर्दैवी आहे की इतके वर्ष होऊन इतकी चांगली वास्तू आहे, 5 नोव्हेंबरला येतो, पूजन करून आपण चालले जातो. तर खंत आहे म्हणजे ही काय सांगाल, म्हणजे सांगण्यासारखं नाहीच आहे, लाज येण्याची गोष्ट ही. पण आता ठीक आहे, कलावंत आहे तर 5 नोव्हेंबर आलं की आम्ही सगळे एकत्र येतो. मी तर उलट नवीन असं संकल्पना सांगितली की सुदैवाने माझ्याकडे एक मोठा हॉल आहे 2000 स्क्वेअर फूटचा, तर तिथे आपण रोज भेटायचं नाट्यकर्मींनी आणि बोलायचं. इतकं बोलण्यासारखं असतं, इतकं केलेलं असतं, पण अशा या एका तासाच्या कार्यक्रमात काहीच बोलणं होत नाही. तर मी सगळ्यांना विनंती करतो आणि तुमच्या चॅनलच्या थ्रू की या आपण त्या हॉलचा खूप चांगला उपयोग करू आणि सगळ्यांना 5 नोव्हेंबर या रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आज आवर्जून आमच्या जुन्या कलावंतांना फेस करता आहेत, कॅमेऱ्यामध्ये घेतात, म्हणून तुमचं खूप खूप अभिनंदन. Thank
रंगभूमी दिन आहे.
नमस्कार सर्वांना, रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर मी बऱ्याच वर्षानंतर जळगावमध्ये आता बालगंधर्ववरती आलेलो आहे आणि खूप माझ्या तशा रंगभूमीविषयीच्या आठवणी आणि त्या सगळ्या त्याला खूप माझा ऊर भरून आल्यासारखं झालेलं आहे, कारण सगळे जुने मित्र, नवीन सहंगडी सगळे काही समोर दिसत आहेत आणि त्याप्रमाणे सगळ्या आठवणी आलेल्या आहेत. तर मी तूर्त तरी एवढंच सगळ्यांना शुभेच्छा देईल आणि नवीन वाटचालीस सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देईल. धन्यवाद.
काय सांगणार, आज रंगभूमी दिन?
नमस्कार. आज रंगभूमी दिन आहे आणि त्यानिमित्तानं सर्व जळगावचे कलावंत या ठिकाणी जमलेले आहेत. एकच सांगू इच्छितो या निमित्तानं, रंगभूमी दिनाच्या निमित्तानं, की कलावंत येतात, जातात, पूजा करतात आणि पुन्हा कधीच या थिएटरकडे पाहून नमस्कारसुद्धा होत नाही. तर कलावंतांनी निदान एक दिवस तरी आठवड्यातला या रंगमंचाजवळ यायचं, नमन करायचं. याच्यासाठी रिकामा माणूस पाहिजे असं नाही, तर कला ही आपल्या मनात रुजली पाहिजे, असली पाहिजे, कलेविषयीचं प्रेम आपल्या मनात असलं पाहिजे आणि हे प्रेम रुजवणारं हे थिएटर जिवंत राहिलं पाहिजे, म्हणून या कलावंतांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. हे थिएटर जगलं पाहिजे, यासाठी सर्व कलावंतांनी लढा उभारला तर बरं होईल. धन्यवाद.
काय सांगणार, आज या ठिकाणी रंगभूमी दिन साजरा करतोय, मात्र कुठेतरी दुरावस्था झाली
सर्वप्रथम तर सर्व रंगकर्मींना रंगभूमी दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आणि आज आपण बालगंधर्व नाट्यगृह येथे आपण हा रंगभूमी दिन साजरा करतो आहे. पण हे साजरा करत असताना मनामध्ये एक मोठं दुःख असं आहे की जो बालगंधर्वाचा सुवर्णकाळ आम्ही इथे पाहिलेला आहे की संपूर्ण थिएटर भरगच्च भरलेलं होतं आणि सगळे कलाकार येऊन इथे सादर करायचे. म्हणजे त्यावेळी कसं होतं की मुंबई पुण्यानंतर सर्व कलाकारांचं आवडतं नाट्यगृह हे बालगंधर्व थिएटर होतं. आणि या बालगंधर्व थिएटरची ही विशेषता आहे की याचं उद्घाटन स्वतः बालगंधर्व यांनी इथे येऊन केलेलं आहे. त्यानंतर आजची जी दुर्दशा बघता मनाला खूप वाईट वाटतं आणि रंगभूमी दिन साजरा करून कमीत कमी आजच्या दिवशी तर आपण हे थिएटर साफ करून घेतो आहे, हा एक फक्त तेवढंच एक दुःखात सुखाची गोष्ट आहे. तर माझी शासनाला अशी विनंती आहे की सर्व रंगकर्मींसाठी हे एक नाट्यगृह त्यांनी चांगल्या स्थितीमध्ये उपलब्ध करून द्यावं. धन्यवाद.
जागतिक रंगभूमी दिन आहे.
नमस्कार, माझं नाव केतकी राजेश कोरे. मी गेल्या 3-4 वर्षांपासून ही कला शिकते आणि आज बालगंधर्व खुले नाट्यगृह या ठिकाणी रंगभूमी दिन खूप चांगल्या प्रकारे पार पाडण्यात आला आणि आपणा सर्वांना रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.